राष्ट्रवादीकाँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचीच आहे आणि खरी शिवसेना ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. बाकी सगळे बोगस आहेत आणि बोगसच कार्यक्रम करतायत. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो, त्यावेळेस आदरणीय शशिकांत शिंदे साहेब मला निवडून आणण्यासाठी डोर टू डोर त्यांनी प्रचार केला होता, म्हणून त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. मी राष्ट्रवादीकाँग्रेस पार्टी सोडण्याचं एकच कारण होतं, कारण त्यावेळेस नवी मुंबईमध्ये SharadPawar साहेबांची राष्ट्रवादी फक्त म्हटली जात होती, शॉर्टकटमध्ये NCP होती. पण नव्या मुंबईमध्ये SharadPawar साहेबांची NCP नव्हती, तर नव्या मुंबईमध्ये नायक कंपनी पार्टी होती, नाईक कंपनी पार्टी होती. NCP म्हणजे नाईक कंपनी पार्टी ती होती, म्हणून मी त्या ठिकाणी राष्ट्रवादीकाँग्रेस पार्टी SharadPawar साहेबांची त्या ठिकाणी ते पक्ष सोडून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करायला लागलो मी. आणि